मिनिट हा, राजेश भाई.
ही दृश्य आहेत चिपळूण तालुक्यामधील सावर्डे भागामधली. या ठिकाणी असणाऱ्या नद्यांमध्ये काताच्या कंपनीचं प्रदूषित पाणी मिसळलं जातं आहे, फेकून दिलं जातं आहे, सोडलं जातं आहे, असा विविध पद्धतीनं आरोप स्थानिक करतायत. आपण पाहू शकताय, अशा पद्धतीनं पाण्यामध्ये काताच्या भट्टीचं पाणी मिक्स झाल्यामुळं अशा स्वरूपात पाण्याचा रंग बदलतो आणि हे पाणी पिण्यालायक राहत नसल्याचा आरोप स्थानिक करतात. सावर्डे गावातील पंचकृषीला या पाण्याचा त्रास होतोय. या संदर्भात आवाज वारंवार उठवला जातोय, मात्र कातभट्टीवरती कारवाई करणार कोण असा नवा सवाल इथं पुढं झाला आहे. यामुळं काही वर्षांपासून चालू असणारी समस्या आता गंभीर स्वरूपात होताना दिसते. तीव्र स्वरूपाच्या समस्येला इथं स्थानिकांना सामोरं जावं लागतंय. या भागात स्थानिक आमदार शेखर निकम कार्यरत आहेत. आपल्यावरती होणारा अन्याय स्थानिक लोक आमदारांच्या दरबारी मांडतात. मात्र आम्ही तुम्हाला वेळेला पाणी पुरवठा करतो, स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून तुम्हाला टँकरनं पाणी पुरवठा केल्याचं आमदार शेखर निकम सांगतात.
तुला समजतं तो मला काय बोलतोय? हे बघ, मी जर एवढं करून असेल ना तर तुम्ही माझ्यावर नका आणू. तुम्ही अगदी ह्या भाषेत मी सांगायला मोकळा आहे. तुम्हाला जर एवढा विश्वास नसेल आणि ह्या भाषेत तुम्ही बोलणार नसाल.
हो सर, मग एवढं जर पाणी ग्रामस्थ पितायत म्हणायचं तीव्र त्यांची हे असणार.
अरे तीव्र म्हणून 6 महिने पदरचे पैसे घालून 4 टँकर पाणी देत होतो.
आम्हाला पण माहिती आहे, सर.
त्याच्या मला त्या ड्रायव्हरचं बिचारा एका स्वागत पण नसेल.
मी काय बोलतो सर?
डे नाईट करताना ही मला हौस आहे म्हणूनच केलं ना.
सर, मी काय बोलतो, पण हे 4 महिने झाले सर.
हा बोलतो कसा?
ही आहे मागील 2 दिवसापूर्वी झालेली एक महत्त्वपूर्ण बैठक. या ठिकाणी आमदार आवर्जून सांगतायत की गावाच्या विकासासाठी मी कशा पद्धतीनं मदत करतोय. पण आमदार साहेब, तुम्हाला कोण सांगणार की स्थानिकांचे प्रश्न तुम्ही सभागृहात मांडायचे आहेत आणि मुद्दा लावून धरायचा आहे आणि एकूण होणाऱ्या प्रदूषणापासून ग्रामस्थांना दिलासा द्यायचा आहे. स्थानिक लोकांना याबाबत कायमस्वरूपी मुक्ती पाहिजे. प्रदूषणाचा मुद्दा घेऊन स्थानिक लोक वारंवार भांडताना दिसतात, मात्र त्यांचा आवाज काही ठिकाणी दाबला देखील जातो. नेमकं काय म्हणणं आहे स्थानिकांचं, पाहूया या रिपोर्टमध्ये.
माझं नाव प्रवीण शंकर भुवड. आम्हाला काताच्या पाण्याचा हा भरपूर त्रास आहे इथे या सावर्ड्यात या पंचक्रोशीत एक आगव, मांडकी, ढोकरोळी, दहिवली, ओमली अशा ह्या प्रकार सगळ्यांनाही हा त्रास आहे. हा इथं वरती या क्रेशरवर इथं खड्डा मारून इथे हे पाणी टाकलेलं आहे. 20 फुटाचा खड्डा आहे.
10-12 खड्डे.
असे 10-12 जास्त आहेत. काय ते तिकडे मोठी मोठी क्वारी आहे. काय असे खड्डे टाकलेले आहे. आता पाऊस पडल्यानंतर पाणी ओव्हरफ्लो झाल्यानंतर ह्या आमच्या शेतातनं वगैरे पाणी जातं आणि ते शेताची नुकसान हानी होते. प्लस आम्हाला पियाच्या पाण्याचं त्याच्यातही हे पाणी जातं.
हे असं प्रदूषण पाणी असं आम्ही किती दिवस प्यायचं? आज जवळजवळ 12 वर्षापासून, म्हणजे 12 वर्ष लागल्यापासून आज एक बरोबर तप झालं, याला तप म्हणतात काय, हे 12 वर्ष हा तप आम्ही हे सहन करतोय. आम्ही हे सगळ्यांना ग्रामपंचायतीला किती जणांना लेटर दिलेले, सगळं काय सांगितलेलं, तरी त्याची कुणी दखल घेतलेली नाही.
मिनिट हा, राजेश भाई. स्थानिक प्रशासन स्तरावरती आमदारांचं काय म्हणणं आहे?
स्थानिक स्तरावरल्या आमदारांचं म्हणणं आहे, थांबा मी हे करतो, प्रयत्न करतो, प्रयत्न करतो, बस एवढाच. त्याच्या
स्थानिक आमदारांच्या भूमिकेबद्दल आता जनतेमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं आहे. सध्या अधिवेशन चालू आहे. या अधिवेशनात या पद्धतीचा मुद्दा आमदार शेखर निकम कशा पद्धतीने लावून धरतात आणि इथं होणाऱ्या प्रदूषणांपासून ग्रामस्थांची कशी सुटका करतात याकडं सावर्डवासियांबरोबरच चिपळूणवासियांचं देखील लक्ष लागून राहिलं आहे. Bureau report, BBN Marathi, Chiplun.